सावळा मी सुंदर घनश्याम हो, कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. काळजाचा ठाव माझं श्री कृष्ण नाव, बसलो चराचरी गोकुळ माझं गाव. काळजाचा ठाव माझं श्री कृष्ण नाव, बसलो चराचरी गोकुळ माझं गाव. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. हो, कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. काळजाचा ठाव माझं श्री कृष्ण नाव, बसलो चराचरी गोकुळ माझं गाव. काळजाचा ठाव माझं श्री कृष्ण नाव, बसलो चराचरी गोकुळ माझं गाव. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. हो, कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. काळजाचा ठाव माझं श्री कृष्ण नाव, बसलो चराचरी गोकुळ माझं गाव. काळजाचा ठाव माझं श्री कृष्ण नाव, बसलो चराचरी गोकुळ माझं गाव. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम.
हॅलो.
त्याच नावाने लोक मला श्रीकृष्ण भगवान म्हणून ओळखतात. बोला पुंडलिक वरदे.
हरी
कशी आहेत गोपिका? आज मथुरेच्या बाजारात जात आहेत. त्यांना आपल्या घर बसल्यामुळे मी पेंड्यास घर सोपवले पाहिजे. अरे पेंड्या, अरे सुदामा.
आलो देवा.
छंद जडला छंद जडला मला श्रीहरीचा, छंद जडला मला श्रीहरीचा, काना पाहिला म्या गोकुळाचा, काना पाहिला म्या गोकुळाचा.
देव बाप्पा, आम्हाला एकाकी बोलवण्याचे कारण तरी कोणते?
ठीक आहे देवा, या तुम्ही.
ठीक आहे देवा.
ए सुदाम्या, आलास कशाला?
बोल भावा. हा तू मला बोललास ना पुढे जायचंय म्हणून.
कशाला आलास? मला हे बघ,
हे बघ कशी चकचकीत आहे बघ.
ही गर्दी बघ, मला स- सगळी आली, तू पण आलास.
हा नाही नाही, एक नंबर आहे गोकुळ, एक नंबर आहे पण. होय होय होय, मी पण आला.
अरे पण देवाने कामगिरी काय सांगितलं नाही?
अरे तुला माहिती आहे, हे बघ बघ, हे लाल बघ भगवा घातलं बघ.
अरे बाबा हैराण केला याला.
हा अरे लय भारी.
कोणचा रे?
हा मस्करांचा ते.
आणि हे बघा कोण, हा ही सगळी चिल्लर.
हा होय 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 होय.
सुदाम्या, देवबापाने आपल्याला कामगिरी सांगितली.
हा बर.
सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा थाट माट करून मथुरेच्या बाजारी चाललाय आणि त्यांना अटक करण्याचं काम आपल्या दोघांवर टाकलंय.
होय बर. काय बोललास?
गोपिकांचा मेळा जो मथुरेच्या बाजारी चाललाय त्यांना अटक करण्याचं काम तुझ्यावर आणि माझ्यावर आहे.
हा
पण मी तुला सांगतो, बाई माणसांमध्ये मी जात नाही.
काय म्हणतोस काय?
पहिल्यापासून
अरे मी तर बघित पण नाही.
तू बघित नाहीस, मी जात नाही.
हा अरे समोर जर आली ना, समोर ना हा डोळा बंद करतो मी.
हा, पण त्या दुसऱ्या डोळ्याने बघतोच ना.
नाही इकडे का दिसतच नाही.
अरे आग लागली तुझ्या या डोळ्याला मेल्या.
हा हा
आता दोघं पण नाही करणार. आपल्या जोडीचा तो वाकड्या वाकड्या त्याला बोलो.
हा
पण सुदाम्या मला सांग, तू असा नाराज का रे?
अरे काय झालं माहिती आहे? अरे यमुनाच्या तीरावरती बघ माझी एक जमीन होती, तुकडा होता बारकासा.
हा हा,
अरे तो माझ्या आयसीने विकला ना रे.
तो आमच्या आंब्याच्या खालचा.
होय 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 होय.
वाईट वाईट रे, फार वाईट.
हा मग
काय झालं मध्ये कोकणात आपल्या दलाल वाढले, दलाल.
ही आईबापाची आपली पोरं आहेत ना पोरं, आपण तर कमवलं नाही, वाड वडिलांनी या जमिनी कमवल्या आहेत आणि हे विकायला ही यांनी काढलेली मुलं पुढे असतात व्यवहार करायला. नका रे विकू जमिनी, जमीन आपली आय, जमीन आपली माय, जमीन नाही तर काय नाही. मग तुम्ही उद्या परप्रांती असणार आणि ज्या वेळेला तुमच्या मुलांना अंगण दाखवायला गावी जाल त्यावेळेला गावचे दरवाजे तुमच्यासाठी बंद झालेले असणार आणि तुम्ही जाणार मामाच्या गावी. पण मित्रांनो, मामाचं गाव फक्त पाठ्यपुस्तकाच्या धड्यापुरतच आता राहिलंय. सांगाल का मला किती लोक गेली मामाच्या गावाला? फार पूर्वी मामा फार आवडीनं यायचा, आपल्या बहिणीला न्यायचा. आता राहिला नाही मामा,
अरे आता मामाला कंटाळा येतो बहिणीचा पण भाषेचा पण.
नाही राहिला रे. ही पिढी बदलली आहे.
हा
नवीन पिढी बदलली नाहीये सुदामा, ही पिढी घडवणारी ती माता बदलली आहे.
बरोबर ना?
कारण हिचं लक्ष मोबाईल, व्हॉट्सअप, ट्विटर आणि इन्स्टामध्ये चाललंय. म्हणून ही पिढी आहे ना, ही फक्त आणि फक्त
बरोबर होय ना बाई?
यांना यांना आई आणि वडिलांचंच नाव येतं. मित्रांनो, आपल्या पाल्याला आजोबांचं नाव सांगता येत नाहीये, इतकी खंत वाटते. माझा मराठी मुलगा मराठी मुलगामध्ये लाचार फिरतोय. इंग्लिश मीडियमला ही आमची शिकलेली टाळकी यांना प्रवेश करून देत आहेत आणि आपल्या लोकांना लोकांचे गुलाम बनवतायत. जर तुमच्यामधूनच तुमचा मुलगा शिकला, मोठा झाला मराठी माध्यमातून, दोन चार लोकांना नोकरी दिली ना, तर त्या दिवशी माय मराठीचा खरा गर्व आणि अभिमान आपल्याला असेल. सुदामा फार वाईट झालं रे सुदामा.
हा
चल त्या पाकड्याला आवाज आहे.
काय करू आता? बर. अरे वाकडे रे वाकडे,
अरे ताय रे ताय म्हणतो,
अरे लवकर ये लवकर ये.
अरे गुलाब थोल्यात वलत्या लानालो.
झाले. अरे आग लागली तुझ्या गिराणा ये.
कुठं खांदागड्यांच्या तिकडे कणकण काय खांदागड्यांच्या तिकडे काय?
अरे सुदाम्या चुकली या गाई, शोधता पायी माझ्या कार्याव नाही. अरे सुदाम्या चुकली या गाई, शोधता पायी माझ्या कार्याव नाही.
सुदाम्या चुकलिया गाय शोधता पाय माझ्या कार्यावर. अरे सुदाम्या चुकलिया गाय शोधता पाय माझ्या कार्यावर.
अरे सुदाम्या चुकली या गाई, शोधता पायी माझ्या कार्याव नाही. अरे सुदाम्या चुकली या गाई, शोधता पायी माझ्या कार्याव
अरे सुदाम्या चुकली गाय शोधता पाय माझ्या ताऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकली गाय शोधता पाय माझ्या ताऱ्यावर नाही. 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 अरे सुदाम्या चुकली गाय शोधता पाय माझ्या ताऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकली गाय शोधता पाय माझ्या ताऱ्यावर नाही. फणसाच्या झाडाखाली जावं हळूहळू कशी पुरा खाई, हळूहळू कशी पुरा खाई, हळूहळू कशी.
अरे आवर जरा आवर.
सुदाम्या,
अरे हे सुदामा, अरे
हा हा
सुदाम्या बा तू जरा मागे या.
हा बघ तरी.
अरे हे दोघं वाईट होते हो.
हा
दोन हात, दोन पाय, दोन डोळे होते.
हा अरे खुल्या, अरे व्हायकल असते ना.
हा अर्धा कशाला आणलास? मेले ही व्हायकल, ही चालवी झाला सायकल.
होय होय. अरे पण ही माणसं आहेत ना, ह्या कामात लय हुशार असतात.
मग लगेच काम सांग, वेळ कमी आहे, पुढचा कार्यक्रम बाकी आहे.
हा हे बघ.
हा
अरे काय
हा
बोल बोल,
सांगू तुला,
हा हा
सांग आता आलास तर
सांगतो ना मला धीरे घे.
सांग सांग.
अरे सुदामा, अरे तुम्ही हाक मारायच्या अगोदर मी जरा फिरायला गेलो होतो.
हा कुठे गेला होतास?
फिरायला
सोलापूर भरलं, मग इकडं काय करीत आलास?
आलं ऐकलं नाही, पोलीस इथले म्हणून आलो.
हा हा हा
घेतला तर काय झालं माहितीये, मी एकटाच नाही फिरायला गेलो, माझी
मग
मग हा हा
बायको आणि माझा बालका.
मग काय आम्ही लोकांच्या बायका नेतो?
अरे आता मला काय माहिती, नेत पण असतील.
ए नाही रे बुवा.
हा हे सुद्धा मा
हा पटकन सांग.
मग तुझी बायको तुझा पोरगा फिरायला गेला पुढं.
हा
आम्ही फिरायला गेलेलो तर काय झालं, फिरायला गेलो तर जाता जाता माझ्या पोलग्याचं काही तोंड शांत नाही.
हा
पोलग्याला माझ्या दुकान दिसलं, खाऊचं दुकान दिसलं, खाऊचं दुकान दिसलं तर माझ्या पोलग्याला एकच गोष्ट आवडते, एकच गोष्ट आवडते.
हा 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 बर. कसली रे?
कसली माहितीये काय?
हा हा
तर त्याला काय तर तुपायचा असतो ना आता लॉलीपॉप.
चुपायचा काय?
हा
हा काय रे, अरे हे तर काय माहितीये, तर तुपायचा माझा लॉलीपॉप मला म्हणतो लालालाच लागला, तिथं लोल घ्यायला लागला ना
आपण मगापासून चुपत होता. तुझ्यात काय रे? असला असला
काय म्हणतोस काय?
मग पुढं
तर फुलं काय झालं, मला म्हणतो बाप्पा नुनू.
हा हा
नुनू
अरे
पप्पा नुनू.
पप्पा नुनू.
असं नाही रे, तर माझ्या पोरग्याला
हा
इंग्लिश मीडियम, इंग्लिश मीडियम, मराठी नाही.
इंग्लिश मीडियमला टाकला. हा हा मला काय माहिती, साधा सुद्धा नाही माझा पोरगा, मला काय हा तर काय झालं माहिती आहे काय,
येडी कुठली. घे ऍडमिशन, घे घे ऍडमिशन.
हा हा
पप्पा नुनू मला ना तर लॉलीपॉपच हवाय.
हा
मग काय करणार, माझा एकुलता एक पोरगा, तर मी घेऊन दिला आणि चाललो आता फिरायला.
बर. हा
घेऊन दिला, माझा पोरगा तुपत तुपत चालला, झालं गार्डन वगैरे सगळं फिरून झालं, तुपत तुपत चालला आणि फुलं जाता जाता तुम्ही हाक मारला लगेच.
बर.
तर पोरग्याला म्हटलं, बाबा आता माझ्या त्या माझे ते फ्रेंड आहेत ना, माझे ते मित्र, माझे लंगोटी याल, त्यांनी मला हाक मारला नाही तर मला जायला हवंय.
हा बरोबर. होय होय होय.
तर पोरग्याला घेऊन निघालो आणि बायकोला पण घेऊन निघालो. बायकोला घेऊन निघालो तर पोरग्याच्या हातात होता लॉलीपॉप आणि फुलं फुलं चालता चालता इथं गतार लागले, इथं गतार आहे.
हा हो पुढे. होय होय
मेला नालाय तू.
हा ताच का काय ता का नाल्यातलं काय पाणी येत आहे, सगळी घाण येते, गतार नाही.
होय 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 गटार गटार बरोबर.
हा तर गतार त्याच्यामुळं पोलग्याचा माझ्या लॉलीपॉप पडला,
अरे देवा.
पडला चांगलं झालं.
पोलग्याचा लॉलीपॉप त्या गतारात पडला.
हा
तर पोलगा माझा लगेच गेला उचलायला, त्याला खायला आवडतो ना तो आवडतो.
आवडतो आवडतो. होय
तर पोलगा लगेच माझा उचलायला गेला, उचलायला गेला तर माझी बायको लगेच म्हणते का ती, बाबू बाबू त्या खराब झालाय, त्याला उचलू नको,
होय. हा
मग बरोबर,
बरोबर आहे.
आपण दुसरा घेऊया,
तिथे काय चुकलं?
होय होय
आपण दुसरा घेऊया. तिला पण बोलो मला सेमी इंग्लिश वाला.
हा
तर त्यांना ऐकलं लगेच आणि लगेच डोक्यात ठेवला ना ले,
हा
हा हा
लगेच डोक्यात ठेवला आणि लगेच गेलेलं फुलं फुलं दुकान दिसलं, तिथे घेतला लॉलीपॉप.
माझ्या बबनला टेन्शन आलंय. नको
टेन्शन घेऊ नको, तुला मुक्तात खोलून.
टेन्शन घेतलं तर बापसाची टेन्शन म्हणून.
लक्षात मध्ये ठेव, लक्षात ठेव.
तर काय माहिती आहे काय, तर काय माहिती आहे फुलं ऐक, तर काय माहिती आहे काय, तर काय माहिती आहे, फुलं फुलं चालत गेलो आणि हेतल्या कुठल्या गुलामान तर केलं खाल्लेलं
हा मग सांग बाबा.
हम्म.
केलं हे तू खाल्लं होतं काय रे बा?
बघ मग मागाशी पोरं पाठीमागं आली होती.
होय होय तूच खाल्लं होतं. तर काय झालं माहिती आहे काय, केलं वल्ल माझा त्या खाली त्या असं गुलामान टाकलेला खाल तिथं रस्त्यात, तर माझ्या चष्म्यात खाली दिसतलंय.
हा हा तुझा चष्मा इकडचा नाही
हो हो हो.
माझा चष्मा इकडचा नाही,
ना, इकडे काचा भेटतच नाही.
देशी मधला आहे.
हा
हा काय सांगितलं तर माहितीये काय झालं माहितीये काय?
हा
तर माझा त्या केल्याच्या खालीवरला पाय घसरला आणि फुलं होती शेणकई, फुलं होती शेणकई, त्या शेणकईत गेलो रे खाली गेलो.
हा बरोबर. हा कोण गेला?
हा गेलो, हा मी पडलो.
हा पडला.
हा
मग काय करू, हॅलो केल्यावरला दोन्ही पण पाय होल झाले झाले माझे.
हा
काय म्हणतोस काय?
मग तर राहिले गतालाच गतालाच गेलो. ती माझी एकुलती एक बायको, प्रेमाची प्रेमाची,
हो हो हो, आमचं नारायण.
आमच्या चार पाच.
त्या काय माहित नाही मला, ती माझी प्रेमाची बायको,
बरोबर.
हा बघ.
प्रेमाची बायको मला लगेच उचलायला गेली.
हा.
हा
तर पोरग्यान मागात तर लक्षात ठेवलेलं काय, उचलू नको धुतला घेऊया.
मग इंग्लिश मीडियम.
अरे बाप,
पप्पा खराब झालाय.
काय तर काय माहितीये काय बाबू काय म्हणतो माहितीये काय मम्मीला, मम्मी अगं त्याला उचलू नको, तो पप्पा खराब झालाय, आपण धुतला पप्पा घेऊया.
मग वा ठाकऱ्या ऐक, देवबाप्पाने आपल्याला कामगिरी सांगितली.
हा काय म्हणतो काय तुला सुचले एकट्यात गोपिका,
सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा ताट माट करून मथुरेच्या बाजारी चालले.
मग जाऊ दे ना आपल्या बापाचं.
ए
हा
अरे वासाड्याला बोललास कशाला? तू म्हणालास मागाशी करीत
जाऊ देत कशा.
मग
अरे गोकुळाचं दही दूध हे गोकुळाचं राहिलं पाहिजे.
आता म्हणतोय
त्यांना इथं पिंपळाच्या बारी अटक करण्याचं काम तुला सांगितलंय.
हा तुला करायचं आहे.
अरे घाबरतोय काय, पाव किलो भीतो ते अवलाद.
हा हा बरोबर.
हा पण ते हे सुदामा, पण सुदामा
हा घाबरतो.
हा
अरे गुलामाच्या गौरवण केली कुठं?
चल गवळण दाखवतो.
हा बघ चल.
अरे फाकड्या फाकड्या ह्या गवळणी आणि बघितलास काय?
ए हा
हा तिकडं मामा भाचे डोंगर दिसतोय काय ठाण्याचा?
हा
या मामा भाचे डोंगराला जाऊन विचार, बाई तुम्ही आलेला कुठे आणि जाणार कुठे?
हो. अरे एवढंच ना, आता जातो मग.
अरे हे बायकोचा जुन्यार बाजूला ठेव आणि जाऊन विचार.
काय नको ते पण बाजूला ठेवायला हवं.
मग तुझी बघ
अरे ए, ती विचारायच्या अगोदर फुले आले.
सिग्नल लागलाय.
काय सिग्नल लागलाय?
पहिली गाडी येईपर्यंत कुठली गाडी पटरीवरनं जाणार नाही.
ए हॅलो, हा
काय बोललास तुम्हाला?
काय बोललो? अरे ए, ती काय भैली आहे का? अजून काय बोललो पण नाही. काय बोललो काय मी?
अरे बा,
काय बोललो?
पोरांनो, तुम्हाला काय दिला असा त्याच्या मागना मागना बोलता?
अरे एवढे एवढे दिले ना. काय बोललो?
काय बोललाय?
काय
काय हाक मारलीस मला?
अगं ये माशी,
ए गेल्या तुझ्या बापसाचा खाते काय?
आमच्या नको, तुझ्याच आपल्याला.
आमच्या नको खाऊ, तुझ्यात का आम्हाला फुलत नाही.
मी माझ्याच गव्हाचा खाते.
आम्ही बघ आता झालोय.
इथं काय हाय का सांग, कशाला आलायस आणि तू हायस कोण?
मी हाय कोण?
मावशे, अरे आपल्याला ओळखलं हे बघ.
हे प्रभू, हे हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, हे क्या हुआ? अरे ये, अरे ये गुलामा, हिने मला ओळखलं नाही.
ये वही हुआ. हा
हे मावशे, तू मला नाही ओळखलंस?
सांग सांग, ओळख सांग तिला.
अरे बाबा हायस कोण का सांग.
मावशे, आम्ही श्रीकृष्ण देवाच्या सवंगडी
दिसतो बाबा.
हा
तुम्ही श्रीकृष्णाचं सवंगडी.
हा,
अरे असं शंभर येतात वाटेवर.
अरे शंभर नाही, आम्ही तिघ जण आलेला आहे.
मग तो दिसत नाही का?
होय, तुमचा काय काय
पोस्टर बघ आहे.
आमचा सगळं आहे.
काय हाय मावशी, काय घे ऐकून घे.
काय
तुमचा काय कायदा आहे? काय कायदा सांग बघू.
अगं सगळं आहे, सांगितलं ना, सांगतोय ना. हॅलो,
तीन तळ सप्त पाताळ शर गोकुळ, तीन तळ सप्त पाताळ शर गोकुळ, आठवा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ, आठवा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ, आठवा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ, आठवा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ. त्याच्या संगतीचे सूर मागाई रखणार, त्याच्या संगतीचे सूर मागाई रखणार, त्यांनी डावाचा मांडीला चेंडू फळीचा, त्यांनी डावाचा मांडीला चेंडू फळीचा, त्यांनी डावाचा मांडीला चेंडू फळीचा, त्यांनी डावाचा मांडीला चेंडू फळीचा. उडाला आकाशामध्ये यमुने वाहत, चेंडू उडाला आकाशामध्ये यमुने वाहत, तो हात कालिया नागराई तो हात, तो हात कालिया नागराई तो हात, तो हात कालिया नागराई तो हात, तो हात कालिया
ए भाऊसाहेब, आमच्या कायद्यानं आणि आमच्या श्रीकृष्ण कायद्यानं आणि आमच्या हुकमाने तुम्हाला बसावंच लागेल.
हा
बसता हा
ए वाकड्या, आता ह्या बसतात की नाही लगेचच बघ.
हा अरे बसतात की नाही म्हणजे बसायलाच लागेल. हा काय सांगतो, जा तू.
वा चल ओ
बस बस लगेच बसून घे. बघायचंय ना मग बसून घे.
एक
हा आता कसं लगेच बसल्या त्या. चला आता आपलं काम झालेलं आहे. लय वाजलेत नाही काय, सकाळी उठायचं पण असेल. आता कृष्णदेवांना जाऊन सांगितलं पाहिजे नाही, आता जाऊन सांगतो. चला येतो.
हॅलो, आलेले पारितोषिक पुढील प्रमाणे नारायण मोटर्स आकाश गुरव बंड्या चव्हाण यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच विजय धामापूरकर गाव करजुवे यांची मावशी सुनीता जानवळकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच दिनेश होडवे गाव दापोली, अभिषेक शिंदे गाव संगमेश्वर आणि चुवा यांच्याकडून मावशीसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी मावशी चुवा यांचं नाव घ्यायचंय, चुवा.
ऐका हा, चुवांचं नाव घेते. कुठल्या बिलात शिरलंय काय माहिती. अडकलं काय ऐकतायत बघा. तुम्हाला किती चोच. गाज गाजराचा गाजराचा हलवा आणलाय विकायला. ऐकताय ना ग? नाही येत ग, विसरला. म्हातारी झाला ना.
घे बाई घे, घ्यावं लागेल.
ऐका घेताय. बघत होती कोण मध्ये येतोय, वाटलं होता तू येशीलच. घेऊ ना, घेऊ घेऊ कुठला घेऊ?
मावशी लवकर घे बाई. विकायला आणलाय गाजराचा हलवा, विकायला आणलाय गाजराचा हलवा. अहो चुवारो, तुम्हाला हवा असेल तर जाताना मला कळवा, येते तुम्हाला देते हलवा.
तसेच जगदंबा गोविंद पथक यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी सातशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच आई मानाई देवी नमन मंडळ तामणाळ सहाणवाडी अभिजित गुरव, शेखर गुरव, ओंकार गुरव यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच सोहम सावंत, आर्यन सावंत यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच सुनीता जानवलकर गुहागर तळी यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी नमन मंडळ आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अगं ये बाय बाय, ये, त्यांच्यावर नको राहू, ये माझ्या मागे ये.